आजची सर्वात मोठी अपडेट म्हणजे लाडकी बहीण योजना या संबंधित महाराष्ट्र सरकारने नवे नियम चालू केलेले आहेत. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांसाठी आर्थिक सक्षमतेचे मोठं साधन बनली आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये मुख्यमंत्री यांनी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक मदत दिली जाते. आतापर्यंत सुमारे दोन पॉईंट तीन कोटी महिला या योजनेशी जोडल्या गेल्या आहेत आणि त्याचा फायदा घेत आहेत. या योजनेसाठी नवे नियम चालू करण्यात आले आहे, ते आपण खालील प्रमाणे बघू. सरकारने अलीकडचे या योजनेत काही नवीन नियम लागू केले आहेत. हे नियम पाळणे सर्व लाभार्थी महिलांसाठी बंधनकारक आहे. जर एखाद्या महिलेने वेळेत अटी पूर्ण केल्या नाही तर तिची जे पुढची हप्त्याची रक्कम आहे ती थांबवली जाऊ शकते. या नियमांमागचे उद्दिष्ट म्हणजे योजना अधिक पारदर्शक व सुयोग्यपणे चालवणे ही महाराष्ट्र सरकारची भूमिका आहे. E-kyc करणे अनिवार्य आहे. नवीन मार्गदर्शक तत्वानुसार सर्व महिलांना e-kyc करणे आवश्यक आहे. ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे आणि ती आधार कार्ड व मोबाईल क्रमांक यांच्या मदतीने करता येईल. सरकारनं सप्टेंबर ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान केवायसी करणे अनिवार्य आहे. जर ठराविक वेळेत केवायसी केली नाही तर महिलांचा हप्ता पण थांबवला जाऊ शकतो. हे गोष्ट सर्वात महत्वाची आहे. जर तुम्ही केवायसी केली नाही तर तुमचा लाडकी बहीण योजनेचा जे पंधराशे रुपये ते थांबवले जाऊ शकतात. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बँक खात्याच्या संबंधित. या योजनेचा लाभ फक्त त्या महिलांना मिळेल ज्यांच्या बँक खात्यात डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सुविधा असेल तर अशाच महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल, नाहीतर घेता येणार नाही. त्यासाठी आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक बँक खात्याशी जोडले गेला असायला पाहिजे. सरकारचे मत आहे की या पद्धतीने जर तुमची प्रोसेस असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल, नाहीतर तुम्ही या योजनेतून अपात्र होऊ शकता. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या योजनेची पात्रता कोण कोण घेऊ शकते. ही योजना फक्त महाराष्ट्रातील रहिवासी महिलांसाठी आहे. जर दुसऱ्या राज्यातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. फक्त महाराष्ट्रातील रहिवासी महिला या योजनेचा लाभ घेऊ शकते. महिलेचे वय एकवीस ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान असायला पाहिजे. योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला दर महिन्याला पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. ही रक्कम महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी आणि त्यांच्या जीवनमानाच्या सुधारणा करण्यासाठी मदत करते. यांची ऑनलाईन प्रोसेस काय असणार आहे हे तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगणार. योजनेच्या जी महाराष्ट्र लाडकी बहीण योजना आहे त्या वेबसाईटवर जावा. त्यानंतर त्या आधार क्रमांक ते तुमचा स्वतःचा आधार क्रमांक टाकल्यावर तिथे कॅप्चा कोड असा ऑप्शन दिसेल, तेथे जा. त्यानंतर तेथे दिसेल की ओ टी पी पाठवा. त्यानंतर ओ टी पी जाईल. ओ टी पी गेल्यानंतर तो ओ टी पी टाका. त्यानंतर तुमची जी e-kyc आहे ते यशस्वी झाल्यानंतर त्या E-kyc ची प्रिंट पण घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला याचा मोठा फायदा म्हणजे लाडकी बहीण योजना महिलांना केवळ आर्थिक मदत देत नाही, तर त्यांना सामाजिक आणि कौटुंबिक जीवनात मदत करते. या पैशाचा वापर महिलांना मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्य सेवांसाठी किंवा छोटा व्यवसाय सुरू करण्यासाठी पण तुम्हाला याचा लाभ होतो. यामुळे महिलांना घर आणि समाजात निर्णय घेण्याचे सामर्थ्य मिळवता येते. मोठा पण फायदा होऊ शकतो. पासष्ट वर्षापर्यंत तुम्ही या योजनेचा फायदा पण घेऊ शकता. या योजनांचे जर या नियमांचे पालन न केल्यास सरकारनं सांगितले आहे की जर एखाद्या महिलेने वेळेत ई केवायसी केली नाही तर बँक खात्यात डीबीटी सुविधा सक्रिय केली जाणार नाही, तर तिची हप्ता रक्कम थांबवली जाऊ शकते. हे सर्वात महत्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही ई केवायसी केली नाही तर तुमच्या जो बँक खात्याला डीबीटी सक्रिय आहे, जे सुविधा आहे, ते तुमची रक्कम थांबवू जाऊ शकते. म्हणून.